नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. महिलांच्या सुंदरतेमध्ये भर घालतात ते म्हणजे दागिने आणि या दागिन्यांमध्ये सध्या भरपूर नवनवीन डिझाईन्स किंवा पॅटर्न्स बघायला मिळतात. साडी, मेकअप आणि हेअरस्टाईल प्रमाणेच दागिने सुद्धा महिलांची सुंदरता अधिकच वाढवतात. प्रत्येक महिलेकडे दागिन्यांचा एकतरी सेट हा असतोच. सध्या बाजारामध्ये दागिन्यांचे भरपूर ट्रेंडी आणि नवनवीन पॅटर्न्स बघायला मिळत असतात, पण या सगळ्यातला पारंपरिक आणि लक्षवेधी दागिना म्हणजे ranihaar. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राणीहारचे काही नवीन डिझाईन्स पाहूयात. ranihaar हा एक गळ्यातील पारंपरिक आणि अतिशय सुंदर व आकर्षक दागिना आहे. खास प्रसंगी बऱ्याच जणी साडीवरती ranihaar घालणे पसंत करतात. ranihaar घातल्यानंतर तुम्हाला रॉयल आणि आकर्षक लुक मिळतो. 3 ते 5 पदरी असलेला हा ranihaar हेवी असल्यामुळे तुम्हाला जास्त दागिने घालण्याची गरज भासत नाही. बदलत्या काळानुसार राणीहारमध्ये देखील अनेक बदल झाले आहेत. सध्या मार्केटमध्ये फॅन्सी आणि नवीन पॅटर्नचे ranihaar सुद्धा बघायला मिळतात. आर्टिफिशियल दागिन्यांमध्ये देखील तुम्ही एखादा ranihaar नक्कीच खरेदी करू शकता आणि जर तुम्हाला सोन्याचा दागिना घडवायचा असेल तर अशा प्रकारचा नवीन डिझाईनचा ranihaar तुम्ही घडवून घेऊ शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही 3 पदरी, 4 पदरी, 5 पदरी अशा प्रकारचा ranihaar खरेदी करू शकता. बऱ्याच जणींना जास्त हेवी दागिने घालायला आवडत नाही, तर तुम्ही अशा प्रकारचा 2 पदरी ranihaar सुद्धा खरेदी करू शकता किंवा सोन्यामध्ये देखील तुम्ही अशी नाजूक डिझाईन बनवून घेऊ शकता. पूर्वीपासूनच सोन्याच्या दागिन्यांमध्ये ranihaar हा दागिना जास्त प्रमाणात घडवला जातो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.